नमस्कार, मी आनंदराव शेषराव शृंगारे BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरामध्ये भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची भिक्खू संघाच्या उपस्थितीत प्रज्ञाबौद्ध विहार या ठिकाणी प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे. मुख्यत्वे करून अर्धापूर शहरातून शिस्तबद्ध मिरवणुकीने अर्धापूर शहरवासियांचे लक्ष वेधलेले आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अर्धापूर शहरातील प्रज्ञाबौद्ध विहार वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी सोमवारी भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची सायंकाळी प्रतिष्ठापना उत्साहात करण्यात आली. शहरासह तालुक्यातील विविध गावांत बौद्ध जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अर्धापूर शहरातील मुख्य मार्गावरून भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये भिक्खू संघ व उपासक उपासिका खूप मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिस्तबद्ध मिरवणुकीने अर्धापूरकरांचे लक्ष वेधून घेतले. शहरातील प्रज्ञाबौद्ध विहारासाठी सखुबाई दत्ता कांबळे यांच्या स्मरणार्थ कल्पना सुभाष काटकांबळे यांनी भव्य अशी मूर्ती भेट दिली आहे. या मूर्तीची शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीला तामसा रस्त्यावरील महात्मा बसवेश्वर चौक या ठिकाणाहून सुरुवात झाली असून अर्धापूर शहरामधून पूर्ण शहरामधून मिरवणूक निघाली व प्रज्ञाबौद्ध विहार या ठिकाणी सांगता झाली. या प्रज्ञाबौद्ध विहारात पूज्य भंतेजी डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो व भिक्खू संघाच्या उपस्थितीत प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी त्रिशरण पंचशील बौद्ध वंदना पठण करण्यात आली. यावेळी जनार्दन जमदाडे, विजय गोडबोले, राज गुंजकर, विश्वजित डोंगरे, सुभाष काटकांबळे, हंसराज काटकांबळे, अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानवडे, लोकप्रिय नगरसेवक सोनाजी सरोदे, नामदेव सरोदे, नगरसेवक व्यंकटी राऊत, नगरसेवक प्रल्हादराव माटे, माजी नगराध्यक्ष सौ प्रणिता उमाकांत सरोदे, नांदेड जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत मुळे, अर्धापूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष गुणवंतजी विरकर, गजानन मेटकर, अनिल चावरे, नागसेन वाघमारे, यादव सोनटक्के, लक्ष्मण डोंगरे, बबन लोखंडे, केशव कोल्हे, सारीपुत्र सरोदे, भारत कांबळे, राजेंद्र साबळे, गोपाल पंडित, जयभीम सरोदे, विलास सरोदे, सुनील लोणे, विठ्ठल सरोदे, संतोष लंगडे, विकास सरोदे, अनिल सरोदे, सुशांकी ताटे, मोनिका सरोदे, अंजली शिरसाट, मैनावती सरोदे, माया सरोदे, माया पाईकराव, रंजना सरोदे, नीता कांबळे, संकेत जगभरे, मारुती कांबळे आदी जण उपस्थित होते. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मंडळाचे अध्यक्ष उमाकांत उर्फ उमेश सोनाजी सरोदे व पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला. सकाळच्या सत्रात लोकप्रिय नगरसेवक सोनाजी सरोदे यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले, तसेच पूजापाठ करण्यात आली. आपण पाहू शकता या ठिकाणी अशा पद्धतीचा हा सोहळा अर्धापूर शहरामध्ये संपन्न झालेला आहे. अति उत्साहामध्ये मोठ्या संख्येने तरुण तरुणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण पाहू शकता या सोहळ्यासाठी उपस्थित होते. जयंती मंडळाचे अध्यक्ष उमाकांत सरोदे यांच्या अथक प्रयत्नातून हा सोहळा संपन्न होत आहे. प्रतिनिधी या ठिकाणी मोठ्या संख्येने आहे. उपासक उपासिका भंतेजी यांच्या शिस्तबद्ध संचलनाने या ठिकाणी अर्धापूर शहरवासियांचे व तालुकावासियांचे लक्ष वेधलेले आपण पाहू शकता. किती शिस्तबद्ध हा कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी लोकप्रिय नगरसेवक स्वतःहून या ठिकाणी उपस्थित आहेत. या मिरवणुकीमध्ये लोकप्रिय नगरसेवक आमच्या अर्धापूरचे सोनाजी सरोदे सर या ठिकाणी पाहू शकता आपण. शिस्तबद्ध अशी मिरवणूक या ठिकाणी चालू आहे. मी तथागत गौतम बौद्ध यांच्या तथागत गौतम बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व शहर, तालुका व भारतवासियांना BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करतो की त्रिरत्न, पंचशील आणि अष्टगाथा जे आहे ह्याच्यापैकी एक जरी आपण अनुकरण केलं तर खरा बौद्ध आपल्याला समजेल. त्रिरत्न, पंचशील, अष्टगाथा खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याचं अनुकरण, पठण करून अनुकरण करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
आपण पाहू शकता, उपासक उपासिका मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. शिस्तबद्ध असा मिरवणूक या ठिकाणी चालू आहे. कुणालाही कुठल्याही प्रकारची अडचण नाही ना कुठल्याही प्रकारचं काही कुणाला त्रासही नाही झाला. खूप शिस्तबद्ध असा हा कार्यक्रम झालेला आहे. मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक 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 शुभेच्छा.